जय शिवराय मित्रांनो, आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती पेरणी संदर्भात पाऊस उघडणार आहे या संदर्भात आणि सध्या आजच्या डेटला देखील संध्याकाळी धुमाकूळ घालीत असलेल्या भागांमध्ये आज त्या भागांची नावं देखील पाहूयात. आणखीन 2 दिवसामध्ये पावसाची तीव्रता वाढते, पण एकदा वाढून कमी झाली की जवळपास 12 दिवस आपल्याला चांगली विश्रांती मिळते. या संदर्भात आपण सातत्यानं बोलत आलेलो आहोत. पण बऱ्याच जणांना माझा वैयक्तिक नंबर पाहिजे आहे. हा वैयक्तिक नंबर मी तुम्हाला आज देणार आहे, पण हा इमर्जन्सीसाठी आहे. सातत्याने शेतकऱ्यांचे दिवसभर कॉल घ्यावा लागतात, त्यामुळे इमर्जन्सी असलेल्या शेतकऱ्यांनी फोन करायचा आहे. तो नंबर मिळणार आहे फेसबुकवरती, तो आपल्या तोडकर हवामान अंदाज प्रोफाईलवरती, त्या बायोमध्ये तिथे नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही तो नंबर घेऊ शकता. आणि कामाशी काम हा असा कॉल करावा, कारण की अन्यथा बाकी शेतकऱ्यांचे फोन त्या काळात लागत नाही आहे. आता बघा, मान्सून संदर्भात पहिले आपण बातमी बघूयात. मान्सूनची महाराष्ट्रामध्ये एंट्री झाली आहे, मान्सून महाराष्ट्रात दाखल झाला आहे, त्यामुळे बराचसा शेतकरी आणखीन चिंतेत वाढला आहे. सध्याच्या काळामध्ये अजूनही काही ठिकाणी ओल हटली नाही आहे, त्यानुसार पाऊस अजूनही बरसतोय. विजांच्या लखलखाट आज संध्याकाळी सुद्धा धुमाकूळ घालणार आहे. आज धुळ्याच्या सोडलेल्या भागांना देखील तो घेणार आहे. मराठवाड्यामध्ये जे भाग तो नेहमी घेतो त्या भागांना सुद्धा विजांच्या लखलखाट घेईल. व्याप्ती कमी अधिक प्रमाणात जरी असली तर त्याबद्दल फारसा आपण बोलणार नाही, कारण की 27, 28, 29ला आणखीन याचा जोर सबंध भागांमध्ये वाढणार आहे. त्या संदर्भात मगाशी आपण एक लाईव्ह घेतलाय, तो अर्धवट लाईट गेल्यामुळे बंद पडलेला आहे, त्यामुळे हा शॉर्टकट व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय. पेरणीच्या नेमक्या तारखा कोणत्या आहेत, पेरणी नेमकी कशा आणि कुणाची कशी होईल या संदर्भात आपण आज वेळ घेणार आहोत. तर बघा, महाराष्ट्रामध्ये 5-6% पेरण्या ह्या मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये एकामेकाचं पाहून चालू झाल्या आहेत आणि त्यातल्याच बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मशागतीसाठी रान अजूनही तशाच पद्धतीने पडलेलं आहे. तर बघा, कुठल्या भागांमध्ये कधी मशागत पूर्ण होऊ शकते. 29 तारखेपर्यंत, 29 मेपर्यंत पावसाचा हा जो जोर आहे तो कायम आहे. बखाड पडल्यासारखं वातावरण दिवसभर वाटेल, पण संध्याकाळच्या वेळेला जो तो दणका द्यायचा तो देणारच आहे. आणि मशागतीसाठी मराठवाड्याला वेळ मिळणार आहे 30 तारखेच्या पुढे, म्हणजे 31 तारखेपासून वातावरण चक्क होणार आहे आणि आपल्याला थोडीफार मान्सूनचे ढगं वगैरे दिसतील, पण त्यामध्ये पाण्याचा प्रवाह जास्त नाही आहे. विदर्भालाही 30 तारीख आहे आणि 31 तारीख जी आहे ती दक्षिण महाराष्ट्रातल्या सांगली, सोलापूरला यांना सगळ्यांना दर्शन होईल सूर्याचं आणि त्यानंतर नाशिक, खानदेशमध्ये देखील सूर्यदर्शन चांगल्या पद्धतीनं होणार आहे. विदर्भाच्या बऱ्याचशा भागांमध्ये शेतकरी अजूनही वैतागलेला आहे. त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे नाशिक जिल्ह्याला आज तर खूपच भयंकर पावसाची सिस्टीम बनणार आहे संध्याकाळच्या वेळेला, दिवस मावळल्यापासून कोणत्याही क्षणी. त्यामुळे त्या भागातल्या शेतकऱ्यांना देखील अजूनही आपल्याला 3 दिवस त्रास सहन करायचा आहे. 30 पासून मोकळीक मिळेल, 31 पासून चांगलीच मोकळीक मिळेल. आता ही मोकळीक मिळणार आहे 12 दिवसाची, म्हणजे जवळपास 12 ते 13 जूनपर्यंत ही मोकळीक मिळेल आणि का मिळणार आहे या संदर्भात आपण बोलणारच आहोत, पण जवळपास तुम्हाला 12 दिवस कुठल्याही प्रकारचा विना अडथळा हा पाऊस थांबणार आहे. आणि जूनमध्ये चक्क 2 ते 3 आठवडे पाऊस चांदणभरी पडेल अशी सुद्धा शक्यता नाही आहे. 8-9 जूनच्या पुढे आपल्याला पावसाची वाट बघायची वेळ सुद्धा येणार आहे. आता बघूयात पेरणी संदर्भात. दक्षिण महाराष्ट्राच्या पेरण्या जवळपास वापसा होईल जवळपास 3-4 तारखेला किंवा काही ठिकाणी 5-6 जूनला, त्यामुळे त्यानंतर तुम्ही पेरण्या करा, काही अडथळे येणार नाहीत. आणि ज्यांच्याकडे मुबलक पाणी आहे, मराठवाडा शेतकरी असेल, विदर्भाचा शेतकरी असेल, तुम्ही सुद्धा 10-11 जूनला पेरणी करू शकता. त्यातल्या काही 6 जूनला सुद्धा पेरणी केली तरी चालेल, काही हरकत नाही आहे. पण विशेष म्हणजे खानदेशमध्ये आणि धुळ्यामध्ये आज त्या ठिकाणी काही ठिकाणी बरा पडेल, पण जर नसेल बरा पडला त्यांच्या भागात काही ठिकाणी व्यवस्थित पाऊस झालेला नाही, अशा शेतकऱ्यांना विनंती आहे तुम्हाला तर खूप जड जाईल, पण तुम्ही सुद्धा ह्या 2-3 दिवसात पेरणी केली तरी चालेल, कारण की ह्या 2-3 दिवसामध्ये तुमच्याकडे फटकारे सटकारे किंवा बऱ्यापैकी पाऊस पडण्याचे आजपासून चान्सेस आहेत. त्यामुळे काळजी करू नका, तुमचीही चिंता लवकरच मिटेल. आता वेळ येते त्या शेतकऱ्यांची ज्यांचा अजून अपूर्ण आहे, शेतामध्ये माल पडलेला आहे, भुईमुग असेल, तीळ असेल, अशा बऱ्याचशा शेतकरी विदर्भाचा आणि पूर्व विदर्भाचा आहे. तुम्हाला 3 दिवस हा त्रास सहन करायचा आहे. भुईमुगाची नासाडी मात्र याच्यामध्ये होऊ शकते, कोंब फुटू शकतात, पण 31 तारखेच्या अगोदर 30 तारखेपासून तुम्हाला विश्रांती मिळणार आहे. 31 पासून ही विश्रांती बरीचशी कमी होऊन जाईल. आणि आता मान्सून जो गडबडीत आला आहे ह्या मान्सूनबद्दलही बोलायला पाहिजे का. तुम्ही म्हणता 12 दिवसाचा खंड पडेल, पण त्याच्या मागची पार्श्वभूमी काय आहे हे देखील ऐका. मान्सून नैऋत्येकडनं येतोय, पश्चिम पूर्व वारे वाहतात, दक्षिण महाराष्ट्रामध्ये वारे थोडेसे दक्षिणी साईडकडनं उत्तरे साईडकडे क्रॉस लाईनमध्ये वाहतील, पण त्या कारणामुळे हे वारे एकतर्फी आहे आणि प्रचंड जोराने हे 31 तारखेपासूनच वाहतील, त्यामुळे ढग हे थांबणार नाहीये. जसं अवकाळी पावसाचं जे ढग आहे, गरमीची लेवल वाढल्यामुळे लोकेशननुसार आणि आकाराने मोठे अल्ट्रासिरस सेक्टोकोलमस त्या ढगांची निर्मिती होते आणि त्यामधनं हा गारपीट असेल, कधी विजा पडणं असेल किंवा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणं, ह्या त्या ढगांची ओळख आहे. ते ढग परतीच्या पावसात सहसा पाहायला मिळतात मान्सूनच्या काळामध्ये, तळ कोकण, कोकण मुंबईसह भागांमध्ये पाहायला मिळतात, पण पश्चिम महाराष्ट्राच्या, मध्य महाराष्ट्राच्या आणि विदर्भाच्या सहसा भागांमध्ये हे पुढील 2 महिनेही पाहायला भेटणार नाहीत, अशी परिस्थिती आहे. मग मान्सून महाराष्ट्रात दाखल झालाय, तो व्यापणार देखील आहे असं बऱ्याचशा जणांचं मत आहे. पण मित्रांनो, तुम्ही चक्क माझा हा व्हिडिओ बऱ्याचशा जणांना शेअर केलेला असेल, त्या टायमिंगला तुम्हाला पुरावा देखील पाहायला मिळेल की 2-3 तारखेला कशा पद्धतीने हे वारे वाहतील आणि कशा पद्धतीने नुसतं आभाळाकडे पाहून आपल्या मशागती चालतील. त्यामुळे काळजी करू नका, कुठल्याही प्रकारचा तुम्हाला अडथळा पेरणीमध्ये येणार नाही. आता वापसा कधी होईल तर बघा, हे 31 तारखेपासून वातावरण हे पूर्णपणे क्लिअर होते, पण थंड वातावरण असल्यामुळे पाणी धरणाऱ्या जमिनीची वापसा जवळपास थोडा उशीर लागेल, पण 3 तारखेपासून बऱ्याचशा शेतकऱ्यांची मशागत आणखीन पद्धतीने चालू होईल, कारण की 31 तारखेपासून तर काही ठिकाणी 30 तारखेपासून 30 मे पासून पाऊस उघडीप घेतो आहे. मग आता अजूनही प्रश्न पडतोय, जर पाऊस 2 आठवडे लांबणार असेल, म्हणजे पुन्हा डबल लो प्रेशर बनायचे, डिप्रेशन बनायचे, मान्सूनला बळकटी देणार आहे, त्यानंतर तो पाऊस पडणार आहे, याला किती वेळ लागू शकतो, तर अंदाजे 15 तारीखसुद्धा उजळू शकते. त्यामुळे पाण्याचं नियोजन असलेल्या भागातल्या शेतकऱ्यांनी ह्या 8 जूनला 7 जूनला पेरणी करायचा निर्णय घ्यावा. आता विशेष म्हणजे उद्या कुठे पाऊस पडू शकतो या संदर्भातही आपण बोलायला पाहिजे आणि ती माहिती देखील आपण लवकरच घेऊयात. तर उद्या 27 तारीख आहे. दक्षिण महाराष्ट्रामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्राच्या नाशिक वगैरे भागांमध्ये, मध्य महाराष्ट्रातसुद्धा आणखीन 27 तारखेला जोर वाढणार आहे. व्याप्ती जी आज आहे ती उद्या राहणार आहे. 28-29ला विदर्भाची व्याप्ती वाढते, मराठवाड्याची व्याप्तीसुद्धा अजून वाढते आणि खानदेशची व्याप्तीसुद्धा सोडलेल्या भागांना अजून वाढणार आहे. त्यामुळे अशा प्रकारचा सगळा शेड्यूल राहील. अजूनही काही शंका असतील, प्रश्न असतील ते आपण नक्की घेऊया. फेसबुकवरती जा, कॉन्टॅक्ट नंबर मिळेल. काही तुमचे प्रश्न असतील ते मी व्यवस्थित तुम्हाला समजून सांगेल. त्याची रेकॉर्डिंग करा, आपल्या भागातल्या ग्रुपमध्ये देखील शेअर करा. आपण तालुक्यानुसार, जिल्ह्यानुसार एक शॉर्टकट 1 मिनिटाचा, 30 मिनिटाचा जो 30 सेकंदाचा जो व्हिडिओ असतो तो इंस्टाग्रामवरतीही देतो आहे. तिथेही तोडकर हवामान अंदाज सर्च करा. 1000 फॉलोअर काल यामध्ये पूर्ण होताना दिसत आहेत आणि फेसबुक देखील चांगल्या पद्धतीने मी सपोर्ट केला आहे. तिथेही आपण लाईव्हचे व्हिडिओ वगैरे टाकत असतो. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या चिंता आपण शॉर्टकट व्हिडिओ माध्यमातून सुद्धा पूर्ण करणार आहोत. अजूनही काही पेरणीबाबत शंका असतील तर कमेंट करा. बऱ्याच जणांना रिप्लाय दिले आहेत, त्या रिप्लायकडे पाहून सुद्धा समजून घ्या. तुमच्याच भागातल्या रिप्लाय करणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या वाढवा, जेणेकरून तुम्हाला तिथल्या प्रश्नाचे उत्तरं तिथेच मिळतील. आणखीन काही बोलायचं झालं मान्सून संदर्भात तर मित्रांनो, मान्सूनच्या उघाडीची तारीखसुद्धा लांबू शकते, त्यामुळे कुठल्याही प्रकारची काळजी करू नका. आता पेरणी केल्याच्या नंतर पाणी द्यायची वेळ येऊ शकते का, तर हा सुद्धा प्रश्न मला दोघा तिघांनी केला आहे. तर नक्कीच ही वेळ सुद्धा येऊ शकते. त्या टायमिंगला तुमच्या भागांमध्ये वारे जोराने वाहल्यामुळे हे जे रान तुम्हाला आता ओलं दिसतंय हे कोरडं देखील पडू शकतं 10-12 तारखेपर्यंत. त्यावेळेस सटकारे बिटकारे देत चला. आणि विशेष म्हणजे मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांना विनंती आहे, ज्यावेळेस तुम्ही 7 जूनला 8 जूनला कापूस वगैरे किंवा सोयाबीन करतात, लावता वेळेसच 7-8 जूनच्या वेळेस त्याला स्प्रिंकलरचा एक फटकारा नक्की द्या, ज्यामुळे पाण्याच्या खालच्या ओलीमुळे आणि वरून दिलेल्या सटकाऱ्यामुळे तो तग धरून राहील आणि आणखीन काही काळ तो पावसाच्या अभावी टिकून राहील. अशा प्रकारचा सगळा शेड्यूल आहे. तुम्ही कमेंटमध्ये सांगा, अजून काही प्रश्न असतील तर रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. जय शिवराय सगळ्यांना, धन्यवाद.